विधान परिषद निवडणुकीत शेवटच्या क्षणी तिकीट कापल्याने नाराज होऊन परशुराम उपरकरांनी 2012 साली शिवसेना सोडली. राजकारणात जर तरला काहीच अर्थ नसतो, तरीसुद्धा काही गोष्टी काळाच्या पटलावर जर तरच्याच कसोटीवर पडताळून पाहाव्या लागतात. जर त्यांनी शिवसेना सोडली नसती तर 2 वर्षांनंतर होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत विनायक राऊत हे विधान परिषदेत आमदार असल्याने रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी त्यांनाच मिळाली. 2014 साली मोदी लाटेत शिवसेनेचे जे 18 खासदार निवडून आले त्यात त्यांचा सुद्धा निश्चितपणे समावेश झाला असता. 2019 साली रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघात पक्ष उमेदवार उभा असल्यामुळे ते पुन्हा एकदा निर्विवादपणे खासदार बनले. अशा प्रकारे शिवसेना सोडल्यामुळे त्यांनी 2 टर्म लोकसभेची खासदारकी गमावली. त्यांचे कधीही भरून न येणारे नुकसान. मात्र तब्बल एका तपानंतर त्यांनी आपली राजकीय चूक, ज्या पक्षाने आपल्याला राजकीय जन्म दिला तो पक्ष आज चहूबाजूंनी संकटात सापडलेला असताना परशुराम उपरकर नामक कडवट शिवसैनिक पुन्हा एकदा स्वगृही परतला. निवडणूक आयोगाच्या मदतीने गद्दारांनी नाव आणि पक्षचिन्ह चोरून सुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना आजही त्याच ताकदीने उभी आहे. कारण शिवसैनिकांनी आपले रक्त रस्त्यावर सांडून वाढवलेली ही शिवसेना या 4 अक्षरांसाठी घरादारावर तुळशीपत्र ठेवून काहीही करण्याची तयारी असलेली शिवसैनिकांची फळी शिवसेना प्रमुखांच्या तालमीत तयार झाली होती. परशुराम उपरकर, जीजी उपरकर हे त्याच फळीतील एक नाव आहे. 90च्या दशकात जनता दल आणि काँग्रेसचे प्राबल्य असलेल्या sindhudurg जिल्ह्यात शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन जीजी उपरकर नावाचा तरुण मुंबईत सर्वदूर पसरलेल्या शिवसेनेची पाळेमुळे सिंधुदुर्गात रुजवू पाहत होता. त्यावेळी संघटना वाढीसाठी ज्या ज्यावेळी शिवसैनिकांचे विरोधी पक्षासोबत राजकीय राडे झाले तेव्हा कणकवलीच्या रस्त्यावर अनेकांनी त्यांना रक्तबंबाळ अवस्थेत पाहिले आहे. त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने त्यांना अमानुषपणे मारहाण केली. मात्र दस्तूरखुद्द शिवसेना प्रमुखांकडून बाळकडू प्यालेल्या या कडवट शिवसैनिकाने हा पोलिसी छळ तितक्याच हिमतीने सहन केला. रस्त्यावर रक्त सांडले पण खांद्यावरचा भगवा ध्वज कधीही खाली पडू दिला नाही. जशी भगीरथाने अथक प्रयत्न करून गंगा पृथ्वीतलावर आणली होती, तशाच प्रकारे भगीरथ प्रयत्न करून समाजवाद्यांच्या बालेकिल्ला समजला जाणारा sindhudurg जिल्ह्यात त्यांनी शिवसेनेचा भगवा विचार रुजवला. त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून 1983 साली sindhudurg जिल्ह्यात ठिकठिकाणी भगवा सप्ताह आयोजित करण्यात आले. 1988 साली कणकवली ग्रामपंचायतीची पोटनिवडणूक लागली. परशुराम उपरकरांनी ही पोटनिवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. एरवी काँग्रेस व जनता दल पक्षाचे जिल्ह्याच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकारणात विळी भोपळ्याचे वैर होते. परंतु सिंधुदुर्गात शिवसेनेचा भगवा विचार रुजवू पाहणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिलेदाराला या पोटनिवडणुकीत पराभूत करण्यासाठी काँग्रेस व जनता दल पक्षाने युती केली.
या ग्रामपंचायत पोटनिवडणुकीची दखल दस्तूरखुद्द शिवसेना प्रमुखांनी घेतली. साप्ताहिक मार्मिकमध्ये व्यंगचित्र रेखाटून त्यांनी काँग्रेस व जनता दलाच्या युतीचा अभद्र युती म्हणून उल्लेख केला. सरतेशेवटी जीजींनी या पोटनिवडणुकीत दणदणीत विजय मिळवून अभद्र युतीच्या छाताडावर बसून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवला. sindhudurg जिल्ह्यात कुठल्याही पोटनिवडणुकीत शिवसेना पक्षाला मिळालेला हा पहिला विजय होता. 90च्या दशकात तळ कोकणात शिवसेना रुजवण्यासाठी जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच वरचढ राहिलेल्या समाजवाद्यांना आणि काँग्रेसच्या पांढरपेशा नेतेमंडळींना हा कडवट शिवसैनिक अक्षरशः पुरून उरला. बघता बघता तळ कोकणात शिवसेना फक्त रुजलीच नाही तर अवघा कोकण प्रांत भगवामय झाला. त्याकाळी sindhudurg जिल्ह्यात शिवसेना फोफावण्यासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करत सर्वात जास्त त्याग कोणी केला असेल, पक्षासाठी विरोधकांचे वार अंगावर झेलून आपले रक्त कोणी सांडले असेल तर ते फक्त परशुराम उपरकरांनीच. कणकवली मालवण विधानसभा पोटनिवडणुकीसाठी परशुराम उपरकरांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आणि संघटनेच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी शिवसेना प्रमुखांसहित संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेना sindhudurg जिल्ह्यात उतरली. त्यामुळे या परिसराला एखाद्या युद्धभूमीचे स्वरूप प्राप्त झाले होते. महाराष्ट्रात यापूर्वीही अनेक निवडणुका झाल्यात आणि यानंतरही अनेक निवडणुका होतील, पण या पोटनिवडणुकीचे वेगळेपण वादातीत राहील. कणकवली तालुक्यात कनेडी येथे उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर दगडफेक झाली आणि या निवडणुकीत पुढे काय वाढून ठेवले आहे याची अनेकांना कल्पना आली. त्या निवडणुकीत शिवसेनेचे मध्यवर्ती प्रचार कार्यालय सांभाळत असलेल्या रमेश गोवेकरांची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येनंतर ही हाय प्रोफाईल निवडणूक आणखीनच रक्तरंजित बनली. मालवण तालुक्यात मसुरे येथे शिवसैनिकांना सभा घेण्यासाठी जागा मिळू नये म्हणून आटोकाट प्रयत्न करण्यात आले. संपूर्ण पोलीस यंत्रणा व प्रशासन सत्ताधारी पक्षाचे वेठबिगार बनून वागत होते. त्याचा निषेध म्हणून शिवसेना नेते दिवाकर रावतेंनी कणकवली पोलीस स्टेशनला PI समोरील टेबलवर जोरात हात आपटून जाब विचारला, तेव्हा त्यांच्यासमवेत उपस्थित शिवसैनिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मालवण कसाल रस्त्यावर शिवसेना खासदार तुकाराम रेंगे पाटलांना धोतर सुटेपर्यंत पाठलाग करून मारहाण करण्यात आली. मतदानाच्या दिवशी शिवसेनेच्या संभाव्य मतदारांना टार्गेट करून त्यांच्या घराभोवती दांडे घेऊन गुंड फिरत होते. त्यामुळे शिवसेनेचा मतदार मतदानादिवशी बाहेरच पडू शकला नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदाच मालवणच्या जाहीर सभेत कोकणी जनतेसमोर नतमस्तक झाले.
निवडणूक निकालांती परशुराम उपरकरांचा पराभव झाला असला तरी sindhudurg जिल्ह्यातील शिवसेनेचे अस्तित्व त्यांनी विरोधकांना दाखवून दिले. शिवसेना संघटना म्हणून जिवंत राहिली. इतिहासकारांनी पानिपतचे वर्णन पराजयातला असामान्य विजय असे केले आहे. पानिपतच्या युद्धात मराठे हरले हा इतिहास आहे, पण ताज्या दमाच्या अफगाणी फौजांपुढे परमुलखात जाऊन marathi फौजांनी अतुलनीय शौर्य गाजवले आणि marathi माणसाच्या लढवय्या बाण्याचे दर्शन शत्रूला घडवले. जिगरबाज मराठा तलवारीची अहमदशहा अब्दालीने एवढी धास्ती घेतली होती की विजयी होऊन सुद्धा पुन्हा हिंदुस्थानवर आक्रमण करायचे त्याच्यात धाडस राहिले नाही. sindhudurg जिल्ह्यात शिवसेना औषधालाही शिल्लक ठेवणार नाही ही नारायण राणेंची प्रतिज्ञा कधीच पूर्णत्वास गेली नाही, कारण ती प्रतिज्ञा आणि शिवसेनेची संघटना यांच्यामध्ये जी जी उपरकर नावाचा लढवय्या शिवसैनिक त्या वादळी कालखंडात मातीत घट्ट पाय रोवून ठामपणे उभा होता. परशुराम उपरकर यांनी पोटनिवडणुकीदरम्यान दाखवलेल्या लढवय्येपणाचा यथोचित सन्मान म्हणून शिवसेना प्रमुखांनी त्यांना विधान परिषदेत आमदारकीची बक्षिसी दिली. आमदारकीच्या कार्यकाळात त्यांच्यामध्ये इतकी वर्षे दडून राहिलेल्या अभ्यासू नेत्याची झलक जिल्हावासियांना अनुभवायला मिळाली. रमेश गोवेकर अपहरण, अंकुश राणे हत्या, Malvan sex scandal, Bhandup rave party असे धगधगते प्रश्न सभागृहात मांडून त्यांनी विधान परिषद दणाणून सोडली. 2011 साली sindhudurg जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना वेंगुर्ला शहरात नितेश राणेंनी विलास गावडे यांच्या घरी जात दारावर लाथा मारून राजकीय दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी विलास गावडे हे बाहेरगावी गेलेले असल्याने त्यांच्या घरी आई-वडील, बायको आणि लहान मुले होती. वेंगुर्ल्यातील सर्वसामान्य जनतेला हा प्रकार आवडला नाही आणि नितेश राणेंना जाब विचारण्यासाठी सर्वजण काँग्रेस कार्यालयाजवळ एकवटले. जीजींना ही बातमी समजताच ते सुद्धा तातडीने वेंगुर्ल्यात पोहोचले. त्यांची चाहूल लागताच नितेश राणेंनी कार्यालयाचे शटर ओढून घेतले आणि नारायण राणेंना कॉल करून बाबा मला वाचवा असे मोठमोठ्याने ओरडू लागले. आज जे नितेश राणे स्वतःला हिंदूंचा गब्बर म्हणवून घेतात त्यांना 4 तास पक्ष कार्यालयात कोंडून ठेवणारा जीजी उपरकर हा शिवसेनेचा खराखुरा ढाण्या वाघ होता. त्यानंतर संतापलेले नारायण राणे घटनास्थळी कार्यकर्त्यांची कुमक घेऊन पोहोचले आणि त्यांनी लाठ्या काठ्या, सोडा बॉटलच्या सहाय्याने जीजींवर जीवघेणा हल्ला केला. शेवटी जीजींच्या पोलीस बॉडीगार्डने गोळीबार करून त्यांचे प्राण वाचवले.
पुढे याच खटल्यात जिल्हा सत्र न्यायालयाने राणे समर्थक गोट्या सावंत व समीर नलावडे यांना खुनाचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणात दोषी ठरवून 7.5 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली. अशा प्रकारे शिवसेना संघटनेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी अनेक वेळा जीवावर उदार होऊन जीजी मैदानात उतरले. परशुराम उपरकरांचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, तत्कालीन कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या तिघांशीही अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. ही तिघांशी असलेली जवळीक राजकीयदृष्ट्या फायदेशीर वाटत असली तरी कालांतराने त्यामुळेच त्यांच्यासारख्या कडवट शिवसैनिकाच्या पक्षप्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ज्या भारतीय विद्यार्थी सेनेचे राज ठाकरे अध्यक्ष होते त्याच संघटनेत जीजी उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. 2008 साली राज ठाकरेंनी शिवसेनेशी फारकत घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यामुळे भगव्याचे पाईक असलेले जीजी शिवसेनेतच राहिले. मात्र शिवसेनेत असताना राज ठाकरेंशी असलेल्या त्यांच्या जवळकीचा आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी दुरुपयोग करून पक्ष नेतृत्वाचे कान भरण्याची रणनीती त्यांच्या काही पक्षांतर्गत शत्रूंनी आखली. आमदारकीच्या काळात समितीचे सदस्य म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जीजींना दौरे करावे लागत होते. अशाच एका दौऱ्यावर असताना त्यांना विमानतळावर समोर राज ठाकरे दिसले. आता पक्ष वेगळे झालेले असले तरी कधीकाळी आपण राज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम केले आहे याची मनोमन जाणीव ठेवून जीजींनी त्यांना वाकून नमस्कार केला. त्यांच्या हितशत्रूंनी तातडीने ही गोष्ट मीठ मसाला लावून पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवली. अशा प्रकारे आपल्या राजकीय स्वार्थासाठी एका कडवट शिवसैनिकाच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा उफराटेपणा करण्यात शिवसेनेचेच काही नेते आघाडीवर होते. परशुराम उपरकर मनसेत प्रवेश करणार आहेत अशी अफवा पसरवून त्यांनी पक्षश्रेष्ठींच्या मनात त्यांच्याविषयी संशयाचे वातावरण निर्माण केले. त्यावेळी मनसे पक्षाचा मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे या चार शहरांच्या पलीकडे विस्तारच झाला नव्हता. कोकणात या पक्षाची राजकीय प्रगती होण्याची कोणतीही शक्यता नसताना जीजींसारखा नेता त्या पक्षात प्रवेश करण्याची सुतराम शक्यता नव्हती. मात्र गोबेल्स नीतीचा अवलंब करून ही गोष्ट पक्ष नेतृत्वाच्या मनावर बिंबवण्यात त्यांचे पक्षांतर्गत शत्रू यशस्वी ठरले. अशा प्रकारे विधान परिषदेत वादळी कारकीर्द गाजवणारा कडवट शिवसैनिक स्वकीयांच्याच कपट कारस्थानांना बळी पडला आणि त्याचीच परिणीती म्हणून परशुराम उपरकरांचे विधान परिषद निवडणुकीचे तिकीट कापण्यात आले.
त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवारांनी कोकणातील या झुंजार नेत्याला विधान परिषदेची ऑफर दिली होती. मात्र बाळासाहेब ठाकरे हयात असेपर्यंत आपण शिवसेना सोडणार नाही असे सांगून त्यांनी ती ऑफर विनम्रतापूर्वक नाकारली. मुळात कितीही मोठे पद मिळाले तरी ठाकरे कुटुंबाव्यतिरिक्त इतर कुणाच्या नेतृत्वात काम करणे त्यांना कदापि शक्य नव्हते. शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतर त्यांनी पक्षांतर्गत विरोधाला कंटाळून राज ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. खरं तर ही एक प्रकारची राजकीय आत्महत्याच होती. पण मातोश्रीच्या जवळ असलेल्या एका नेत्याकडून सातत्याने केल्या जात असलेल्या पक्षांतर्गत कोंडीला कंटाळल्यानंतर त्यांच्याकडे पक्षांतर करण्याशिवाय अन्य कोणताही पर्याय शिल्लकच उरला नव्हता. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत 12 वर्षे काम करत असताना त्यांनी चुकूनसुद्धा ठाकरे कुटुंबावर किंवा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर कधीही टीका केली नाही. सिंधुदुर्गातील शिवसैनिकांना पक्षातील नेत्यापेक्षा मनसेत काम करणाऱ्या जीजींचाच जास्त आधार वाटायचा. थोडक्यात राजकीय अपरिहार्यतेपोटी पक्ष बदलावा लागला असला तरी त्यांच्यामधील शिवसैनिक तसाच कायम होता. राज ठाकरेंची नारायण राणेंसोबत असलेली मैत्री सर्वश्रुत आहे. त्यांच्या sindhudurg दौऱ्यात त्यांनी ओम गणेश बंगल्यावर जाऊन अनेकदा नारायण राणेंची भेट घेतली. पण त्यावेळी जीजी कधीही राणेंच्या घराची पायरी चढले नाहीत. त्यांनी राजकारणात राहून कधीही आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. जून 2022 मध्ये रात्रीच्या अंधारात 40 गद्दार गुवाहाटीला पळून गेले. त्यांनी शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चोरला. शिवसेना प्रमुखांनी मेहनतीने उभारलेल्या संघटनेचे 2 तुकडे झाले. हीच संघटना उभारण्यासाठी जीजींनी त्यांच्या रक्ताचे पाणी केले होते आणि आज तोच पक्ष संकटात असताना त्यांच्यातला शिवसैनिक स्वस्थ बसूच शकत नव्हता. त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा खुणावत होता. त्याचवेळी लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी मैत्रीखातर नारायण राणेंसाठी जाहीर सभा घेण्याचे मान्य केले आणि परशुराम उपरकरांनी शिवसेनेत पुन्हा प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना शेवटच्या टप्प्यात उद्धव ठाकरेंच्या जाहीर सभेत त्यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला होता. मात्र त्यांना शिवसेना सोडण्यासाठी प्रवृत्त करणारी नेतेमंडळी पुन्हा एकदा एखाद्या काळ्या मांजराप्रमाणे आडवी आली. जीजींनी दापोलीत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंची सदिच्छा भेट घेतली.
त्यावेळी आदित्य ठाकरे त्यांना उद्देशून म्हणाले, माझ्या लहानपणापासून तुमच्या कुटुंबासोबत आमचे घरगुती संबंध आहेत. आपली दोघांचीही कुटुंबे त्यावेळी गोव्यात एकत्र येऊन धमाल करायची. मधल्या काळात अन्य नेत्यांशी मतभेद झाल्यामुळे तुम्ही आमच्या पक्षापासून काहीसे दूर गेलात, पण आपल्यातील कौटुंबिक संबंध आजही तसेच कायम आहेत. जगातील कोणतीही शक्ती तुमचा शिवसेनेतील पक्षप्रवेश रोखू शकत नाही आणि त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन आईबाबांशी बोलणार आहे. परशुराम उपरकरांच्या शिवसेना पक्षासाठी स्वतः आदित्य ठाकरेंनीच पुढाकार घेतल्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाला छुपा विरोध करणारे त्यांचे हितशत्रू चांगलेच तोंडावर आपटले. ऑक्टोबर महिन्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेच्या संघर्ष काळातील योद्ध्याची घर वापसी झाली. पक्षप्रवेश केल्यानंतर लगेचच उद्धव ठाकरेंनी जीजींकडे उकडे तांदूळ मागितले. एकेकाळी शिवसेनेत असताना जीजींकडून ठाकरे परिवाराला न चुकता उकडे तांदूळ दिले जायचे. उद्धव ठाकरेंनी त्याचीच आठवण करून देत आपल्यातील ऋणानुबंध आजही तसेच कायम असल्याचे त्यांना सुचविले. आता शिवसेनेचा 2 दशकापूर्वी होता तसाच संघर्षमय काळ सुरू आहे आणि या खडतर परिस्थितीत त्यावेळचा संघर्ष योद्धा पुन्हा एकदा शिवसेनेत परतला. त्या काळात परशुराम उपरकरांनी संघटनेची जी पेरणी केली होती त्यालाच 10 वर्षापूर्वी सत्तारूपी पीक आले होते. सिंधुदुर्गात शिवसेनेचे खासदार आणि 2 आमदार निवडून आले. फक्त ही सत्तेची फळे चाखायला जीजी पक्षात नव्हते. मंदिराच्या पूर्णत्वानंतर तसंही शिल्पकारांची गरज भासत नाही. त्यामुळे संघर्ष काळात रस्त्यावर उतरून संघटनेची पेरणी करणारा शिल्पकार सत्ता काळात मात्र दूरच राहिला. आता पुन्हा एकदा सत्ता गेली आहे आणि आमदार खासदारांची संख्या शून्यावर आल्यामुळे संघटनेच्या भवितव्याचाच प्रश्न निर्माण झालाय. अशा प्रतिकूल परिस्थितीत कोणत्याही पदाची अपेक्षा न करता परशुराम उपरकर नामक कडवट शिवसैनिक पुन्हा एकदा संघर्ष करण्यासाठी आपल्या मूळ पक्षात परतलाय. शिवसेनेची सत्ता रस्त्यावर असते हे शिवसेना प्रमुखांचे संस्कार त्यांच्या मनावर कायमस्वरूपी कोरले गेले आहेत. किंबहुना संघर्ष काळात अशाच लढवय्या सैनिकाची संघटनेला गरज असते. आज परशुराम उपरकरांना त्यांच्या वाढदिवसादिवशी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात sindhudurg जिल्ह्यात संघर्षातून शिवसेनेला पुन्हा एकदा ते झळाळी प्राप्त करून देतील अशी अपेक्षा करतो.